Hi everyone, Pratiksha's life YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रतीक्षा. आज मी तुमच्याशी कोणत्या टॉपिकवर बोलणार आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल थंबनेल पाहून. तर आज मी माझे जे 2024मध्ये जे गोल कंप्लीट झाले त्याच्याबद्दल बोलणार आहे. तर ते गोल मी एका बुकवर लिहून ठेवले होते आणि आज 31 December 2024 आहे. तर मी आज पण नेक्स्ट इयरचे म्हणजे 2025चे गोल लिहून ठेवणार आहे. तर असं केल्यामुळं आपलं लक्ष जातं नेहमी नेहमी आणि आपल्याला समजतं की आपले काय टार्गेट आहेत आणि आपल्याला त्याच्यासाठी काय काय एफर्ट्स करावे लागणार आहेत किंवा मेहनत घ्यावी लागणार आहे किंवा त्या गोलच्या मागं लागावं लागणार आहे, तेव्हा जाऊन ते आपले गोल कंप्लीट होणार आहे. तर फर्स्ट मी तुमच्याशी शेअर करेन की माझे लास्ट इयरचे कोणते गोल होते जे कंप्लीट झाले. छोटे छोटे होते असं काही नाही आहे. तुम्ही कोणतेही गोल तुमच्या लाईफमध्ये असतील असे काहीतरी गोष्टी की त्या तुम्हाला करायच्या असतील तर ते तुम्ही असं टार्गेट म्हणून ठेवलं तर कदाचित ते होतात कंप्लीट, कदाचित का 50% तरी होतात. मी माझे 5 गोल कंप्लीट झालेत, तर आज मी त्याच्याबद्दल बोलणार आहे. फर्स्ट म्हणजे माझी 2-3 वर्षापासून कसरत चालू होती की माझ्या पुऱ्या फॅमिलीसोबत मला ट्रिपला जायचं होतं. तर 2-3 वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं, पण फायनली 2024मध्ये आम्ही गेलो होतो त्या ट्रिपला. पूर्ण माझी फॅमिली ट्रिप. मी फर्स्ट टाईमच गेली होती फॅमिली ट्रिपमध्ये, कारण मी माझ्या मम्मी पप्पांसोबत पण कधी ट्रिपला गेली नव्हती. पण माझं स्वप्न होतं लग्नानंतर की माझ्या फॅमिलीसोबत मला ट्रिपला जायचं आहे. तर माझ्या फॅमिलीमध्ये जे 8 मेंबर आहेत ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि मी त्यांच्यासोबत ट्रिपला गेली, मला खूप खुशी मिळाली. आणि नंतर सर्वात जास्त खुशी आपल्याला तेव्हा मिळते जेव्हा हे आपण बुकवर कोणत्याही लिहून ठेवतो, त्याच्यासमोर टिक करायला जातो ना, तेव्हा आपल्याला वाटतं की आपले एफर्ट्स आहेत जे आपण त्या गोष्टीसाठी लावले होते किंवा केले होते ते आपल्याला त्याचं फळ मिळालं असं वाटतं. आणि सेकंड म्हणजे मला योगा लावायचा होता किंवा योगा करायचा होता, ते मी 2024मध्ये चालू केलं योगा करायला, कारण मला मायग्रेनचा खूप त्रास आहे. तर त्याच्यासाठी मला कोणीतरी सजेस्ट केलं होतं की योगा केल्यानं ते कमी होतं. तर कमी तर अजून आलं नाही आहे, कारण मी एकच महिना झालं योगा करते, पण भेटेल हळूहळू रिझल्ट पण भेटेल, पण कुठून तरी स्टार्टिंग तर करायची असते ना. तर मग मी केली 2024मध्ये मला स्टार्ट करायचं होतं योगा. आणि थर्ड मला बचत, जे की आपण पैसे सेविंग बोलतो, तर मला आज 4 वर्ष झाली मी पुण्यामध्ये येऊन, तर तेवढं काय होत नव्हतं की सेविंग वगैरे होत नव्हती आणि कितीही सेविंग केली तरी पैसे आहेत ते कुठेतरी खर्च होतातच. मग मला बचत गटमध्ये इन्व्हेस्ट नाही बोलता येणार, पण बचत गटमध्ये माझं नाव द्यायचं होतं. तर इयर एंडिंगपर्यंत मी 2 बचत गटमध्ये माझं नाव दिलं आहे. तर ते माझं तिसरं हे कंप्लीट झालं आहे गोल. आणि चौथा गोल हे कंप्लीट झालं की मला एक नवीन गोष्ट शिकायची असते प्रत्येक वर्षी. याही वर्षी माझ्या गोल लिस्टमध्ये ते असणार आहे. तर मी ह्यावेळेस आरीवर्क शिकली म्हणता येणार नाही, पण शिकते, अजून पण शिकते. नवीन नवीन त्यामध्ये गोष्टी असतात ज्या मी शिकतच राहते अजून पण. ठीक आहे, माझं गोल होतं की मला काहीतरी शिकायचं आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी असतं की मला नवीन काहीतरी यावर्षी पुन्हा शिकायचं आहे. तर मग आरीवर्क मी यावेळेस शिकली आणि मी ऑर्डर्स पण घेते आता. आणि फिफ्थ पॉईंट हा आहे की माझं 2022ला माझ्याकडे काही इन्कम सोर्स नव्हता, पण माझं हे होतं की ड्रीम होतं की काहीतरी कुठून तरी स्टार्ट झालं पाहिजे. मी मेकअप आर्टिस्ट आहे, मी ज्वेलरी मेकिंग करते, मी आता आरीवर्क करते, मी मेहंदीच्या ऑर्डर्स घेते, तर त्यातून मला थोडीफार इन्कम झाली पाहिजे असं मला वाटत होतं. ते मी माझ्या गोल लिस्टमध्ये लिहून ठेवलं होतं आणि ते पण आता हळूहळू वर्क करते. तुमच्याशी मी शेअर करतच राहते की आज मी ही ऑर्डर कंप्लीट केली, उद्या मी ती ऑर्डर कंप्लीट केली. म्हणजे जे लोक माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेत त्यांना माहिती आहे की मी माझं ऑर्डर कंप्लीट केली की त्याचे व्हिडिओ, रील्स वगैरे टाकत असते माझ्या चॅनलवर. तर आता माझ्या चॅनलवर फक्त 200 लोकं आहेत, म्हणजे माझे सबस्क्रायबर आहेत. तर मी आजपासून डिसाईड केलं आहे, या वर्षाचा हा फर्स्ट गोल मी तुमच्याशी शेअर करते की मी त्यांच्यासाठी आता लॉंग व्लॉग करणार आहे, जे की आत्तापर्यंत मी मिनी व्लॉग करत होती. तर त्यांच्या काहीतरी फायद्याचं असाव्यात गोष्टी, असंच मी कॉन्टेंट क्रिएट करेन. हां, बस हे तर माझे गोल कंप्लीट झालेच, हे लास्ट इयरचे सांगितले. आणि माझं यूट्यूब चॅनल पण ग्रो व्हावा असं मला वाटत होतं, तर होतोय हळूहळू, चांगलं आहे. तुमच्या सर्वांचा रिस्पॉन्स मिळतो आहे, त्यामुळं माझं चॅनल पण ग्रो होतो आहे. आणि तुम्ही पण खरंच लिहून ठेवत जावा गोल, कारण त्यामुळं काय होतं, आपलं लक्ष जातं नेहमी नेहमी त्या गोष्टींकडे आणि आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट आपली कंप्लीट करायची राहिली आहे. आणि जेव्हा आपण लिहून नाही ठेवत आणि गोल कंप्लीट होतात तेव्हा आपल्याला खुशी होतेच. पण काय होतं, जेव्हा मी माझं स्वतःचं उदाहरण देते की मी जेव्हा टिक करायला जाते ना की हा माझा गोल कंप्लीट झाला म्हणून, तेव्हा मला जास्त आनंद होतो. कारण हे जे व्हायला पाहिजे ते मी आधीच लिहून ठेवलेलं असतं आणि ते कंप्लीट होतं तर मला खूप बरं वाटतं. म्हणून मी लास्ट इयरच मी फर्स्ट टाईम ती लिस्ट काढली होती आणि यावर्षी पण अशा आहेत. तर गेल्या वर्षी जी आमची फॅमिली ट्रिप झाली, तर आमचं ठरलं आहे असं की प्रत्येक वर्षी आता फॅमिली ट्रिप काढायची. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या कंप्लीट झाल्या की आपल्याला खुशी मिळते, पण त्या आपण गोलच्या स्वरूपात जर लिहून ठेवल्या किंवा त्याला आपण टार्गेट केलं आणि ती कंप्लीट होते तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. आणि भेटूया अशाच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मधून आणि बाय.